Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मार्गशीर्ष पाचवा गुरुवार स्पेशल thali. फ्रेंड्स, जर घरी पाहुणे आले असतील तर काय करावे, कोणकोणते पदार्थ बनवावे असा प्रश्न ज्या वेळेला आपल्यासमोर पडतो त्यावेळेला अशा पद्धतीची thali बनवणे फार सोपी आहे. तर फ्रेंड्स, प्रथम आपण khir बनवण्यासाठी छोटी एक वाटी तांदूळ भिजत घालणार आहोत. तांदूळ हा इंद्रायणी घेतलेला आहे, तो आता प्रथम भिजत घालणार आहोत. त्याचप्रमाणे वीस पंचवीस काजू तेही छानपैकी पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. दुसरीकडे खिरीसाठी आपण बदाम व पिस्ता किशमिश घेतलेले आहे. त्याचबरोबर आता कणिकी मळून घ्यायची आहे. तांदूळ भिजत आहे व त्याचबरोबर कणिकी भिजवून झालेली आहे. तोपर्यंत आपण पावट्याची आमटी बनवून घेणार आहोत. पावटे बनवण्यासाठी प्रथम चार पाच लसूण पाकळ्या चेचून घ्यायच्या आहेत व एक दीड पळी तेल, तेलामध्ये जिरे मोहरी टाकून चेचलेला लसूण टाकून छानपैकी फोडणी करून घ्यायची आहे. आता यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे व त्याचबरोबर सोलून घेतलेला पावटा यामध्ये टाकून चिमूटभर हळद टाकून छान फ्राय करून घ्यायचा आहे. चवीनुसार चटणी टाकायची आहे व लगेचच पाणी टाकून त्यामध्ये मीठ व कोथिंबीर टाकायची आहे. मीठ व कोथिंबीर टाकल्यानंतर याला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे व उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. आता याला उकळी आलेली आहे तर यामध्ये आपण शेंगदाण्याचे कूट टाकणार आहोत. दोन ते तीन चमचे यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. आता ही साईडला एका गॅसवर शिजवून घ्यायचं आहे छानपैकी. आता khir बनवायची आहे, त्यासाठी भिजवून घेतलेले काजू व तां तांदूळ हे आपण एकत्र करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. भिजवलेले तांदूळ सगळे बारीक करायचे नाही, निम्मे तांदूळ हे काजूमध्ये टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आता एकीकडे कढईमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे व दोन ग्लास दूध यामध्ये ओतायचं आहे.
आता khir बनवण्यासाठी आपण कच्चे दूध घेतलेले आहे. जर तुम्ही घरात असलेले उकळलेले दूध घेतले तरीही चालू शकते. आता उकळून घेतलेले दूध त्यामध्ये आपण वाटीभर दूध साईडला काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपण केशर टाकणार आहोत. गरम दुधामध्ये केशर छान विरघळते व कलरही छान येतो असे केल्यामुळे. आता यामध्ये जे आपण भिजवलेले उरलेले तांदूळ आहे ते आपण दुधामध्ये टाकणार आहोत. दूध चांगले आटवून घ्यायचे आहे व त्यामध्ये आपण तांदूळही छानपैकी शिजवून घ्यायचे आहे. ते शिजले गेले की मग आपण यामध्ये बाकीचे घटक टाकायचे आहे. अशा पद्धतीने जर khir केली तर खूप छान टेस्ट येते याला. आता हे शिजवून घ्यायचं आहे. खिरीमधील तांदूळ शिजेपर्यंत आपण भरल्या वांग्याची तयारी करणार आहोत. चार ते पाच काटेरी वांगी अशा प्रकारे चिरून घ्यायची आहेत व ती चिरल्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये टाकून द्यायची आहेत. पाण्यामध्ये टाकल्यामुळे वांगे काळे पडत नाही व त्याची टेस्टही छान होते. सगळी वांगी ही अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहेत, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित मसाला भरता येईल. आता ही वांगी चिरून घेतलेली आहे. आता khir छानपैकी शिजलेली आहे, त्यातील तांदूळही अगदी व्यवस्थित शिजून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकणार आहोत, म्हणजे चिरलेले बदाम, काजू व पिस्ता यामध्ये टाकायचा आहे. यामध्ये बेदाणे मात्र अगदी शेवटी टाकायचे आहे, नाहीतर आपली khir फुटू शकते. तांदूळ आणि काजूची पेस्टही याच वेळी टाकून घ्यायची आहे व ती पाच ते दहा मिनिटे छानपैकी शिजून घ्यायचं आहे व केशर दूध केलेलेही यामध्ये टाकून घ्यायचं आहे व तेही छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. पहा किती छान कलर आलेला आहे व त्याचं टेक्स्चरही खूप छान दिसत आहे. यामध्ये आपण अजून साखर टाकलेली नाही. साखर ही नेहमी शेवटी टाकायची आहे. ज्या वेळेला आपण तांदळाची khir बनवतो त्यावेळेला साखर ही लास्टला टाकायची आहे. आता यामध्ये चवीनुसार वेलची पूड टाकायची आहे. साखर ही शेवटी टाकल्यामुळे तांदूळ अगदी व्यवस्थित शिजले जाते, त्याची प्रोसेस अगदी शिजण्याची व्यवस्थित होते, नाहीतर तांदूळ कच्चे राहतात. आता येथे सहा ते सात चमचे साखर यामध्ये टाकलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अथवा जास्त गोड करू शकता.
अशा प्रकारे जर khir केली तर कमी वेळेमध्ये झटपटही होते, टेस्टीही होते. तर ही khir आपली तयार होत आहे. अगदी रबडीसारखी व थोडी बासुंदीसारखी अशी आपली छानशी khir तयार झालेली आहे. आता लास्ट जे आपण बेदाणे काढून ठेवलेले आहे ती अगदी शेवट टाकायची आहे. असे केल्यामुळे khir आपली नासत नाही. तर khir आपली तयार झालेली आहे. तर आता भरल्या वांग्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. प्रथम अर्धी वाटी खोबरे भाजून घेतलेले आहे व त्याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूटही घेतलेले आहे, तेही छानपैकी भाजून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे व त्यामध्ये एक ते दीड चमचा आलं लसूण पेस्ट टाकायचे आहे. आलं लसूण पेस्टमुळे आणखीन टेस्ट छान येते. आता यामध्ये आपण मिरची पूड किंवा घरगुती चटणी टाकणार आहोत. चवीनुसार चटणी टाकून झाल्यानंतर एक चमचा धनापूड, एक चमचा जिरापूड आणि एक चमचा गरम मसाला यामध्ये टाकणार आहोत. आता अशा प्रकारे हे मसाले टाकून घेतल्यानंतर आपण आता कोथिंबीर टाकणार आहोत व त्याचबरोबर यामध्ये थोडीशी kasuri methi टाकणार आहोत. अगदी एक चमचा kasuri methi टाकणार आहोत. मीठ चवीनुसार टाकलेलं आहे व आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल अशा करता टाकायचं आहे की हे जे आपण मसाला तयार केलेला आहे याची टेस्टही चांगली येते तेल टाकल्यामुळे व मिळूनही येण्यास मदत होते. यामध्ये थोडंसं जिरं व हळद टाकून हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे हे मिश्रण छानपैकी मिक्स होते. आता हा आपला मसाला वांग्यामध्ये भरण्यासाठी रेडी आहे. तर अशा प्रकारे हा मसाला प्रत्येक वांग्यामध्ये अगदी आतपर्यंत छानपैकी भरून घ्यायचा आहे. ही आपण तेलामध्ये फ्राय करून छानपैकी भरली वांगी किंवा मसाला वांगी करून घेणार आहोत.
आता कढईमध्ये दोन पळी तेल टाकून आता जिरे मोहरी टाकून ही आपली भरलेली वांगी यामध्ये टाकायची आहेत व उरलेला मसाला वरून टाकून छानपैकी परतून घ्यायचे आहे. आता हे शिजण्यासाठी थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी टाकावं लागणार आहे. पाणी टाकल्यामुळे शिजण्यास मदत होते आणि टेस्टही याची खूप छान होते. असेच्या असे वांगी आपण उकडून घेतली तरीही छान लागतात. आता वांगी शिजत आहेत तोपर्यंत आपण मटकीची भाजी बनवून घेणार आहोत. प्रथम निवडून स्वच्छ धुतलेली मटकी ही छानपैकी भाजून घेणार आहोत. तेल न टाकता ही मटकी छानपैकी भाजून घ्यायची आहे. असे केल्यामुळे मटकीची टेस्टही खूप छान येते व पचण्यासही सोपे जाते. मटकीला आता फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी व एक बारीक चिरलेला कांदा टाकून छानपैकी लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. चवीनुसार मीठही यामध्ये टाकणार आहोत. कांदा तर आता छान फ्राय होताना दिसत आहे. तर यामध्ये आता आपण एक दोन कुड्या लसणाच्या चेचून टाकणार आहोत व भाजून घेतलेली मटकीही यामध्ये आपण टाकणार आहोत. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकणार आहोत व चवीनुसार तिखट टाकायचं आहे व छानपैकी हलवून यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मटकीची उसळ छानपैकी शिजवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे व दोन चमचे शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे व त्याला छानपैकी उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून ही मस्तपैकी शिजवून घ्यायची आहे. इकडे वांगी ही छानपैकी शिजू लागलेले आहे. अशा प्रकारे हे वांगे केले तर खूप छान टेस्टी असे होते. यावर कोथिंबीर टाकून छानपैकी सर्व करण्यास रेडी ठेवायचे आहे. आता लास्टला चपात्याही करून घ्यायच्या आहे. चपात्या बनवण्यापूर्वी भिजवून घेतलेली कणिक छानपैकी मळून घ्यायचं आहे व लास्टला तेल लावून परत एकदा मळून घ्यायचे आहे. त्याचे हवे त्या आकाराचे गोळे करून आपल्याला हव्या त्या साईजच्या चपात्या बनवून घ्यायच्या आहे. तर चला, ही आपली चपात्याही बनवून रेडी होत आहे. अशा प्रकारे चपात्याही बनवून तयार झालेले आहे. तर फ्रेंड्स, ही आपली मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची थाळीची recipe पूर्ण झालेली आहे.
जर आपल्याला ह्या अशा प्रकारचे recipe आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. अशा वेगवेगळ्या डिशेस आपल्याला बनवता याव्या म्हणून हा छोटासा प्रयत्न या चॅनेलमार्फत करण्यात आलेला आहे. तर ही आपली शेवटची thali तयार झालेली आहे. तर ती सर्वही क करूया. प्रथम वांगे, भरले वांगे, पावट्याची आमटी, उसळ, मस्तपैकी गोड अशी khir व भात अगदी साध्या पद्धतीने केलेला आहे. तर ही आपली साधी सोपी डिश बनवून रेडी आहे. फ्रेंड्स, या पद्धतीने khir नक्की करून पहा. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आपली साधी सोपी thali नक्की कमेंट करून सांगा. जर ही recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व शेअरही करा. तर भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. Thank you, bye.